श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी संतोष खडकेकर, जांबवीर हौसिंग सोसायटी, मुस्लिम पाच्छापेठ, सोलापूर, मोची समाजाचा कार्यकर्ता आहे पाच्छापेठ मधलं. अं, विषय आमचं असं आहे की जांबवीर हाऊसा हौसिंग सोसायटी संदर्भात भ्रष्टाचारी विरोधात आम्ही तक्रार दाखल केलेला आहे. गेल्या बावीस तारखेपासून उपोषणामुळे आम्ही बसलो. संबंधित अधिकारी व कर्मचारी काहीच दखल घेतल्या नसल्या कारणाने आम्हाला उपोषण बसायची वेळ आणून ठेवलेली आहे. उपोषण बसल्यानंतर सुद्धा त्यांनी न्याय निवाड्याचा विषय मार्गी लावी नाही झाला. संबंधित अं, आपले बागल मॅडम शहर उपनिबंधक आणि ते कोरे लिपिक आणि ते काटे मॅडम यांच्या संगनमताने व स्वयंघोषित चेअरमनला पाठीशी घालून प- त्यांना बळ द्यायचं काम केलेलं आहे. तर आणि सभासद नसताना व चेअरमन नसताना सुद्धा तो प्लॉट खरेदी विक्रीच्या अथॉरिटी देत आहे त्यांनी.
कोण आहे चेअरमन आता म्हणजे स्वघोषित कोण आहे?
तर
नाव काय त्याचं?
स्वयंघोषित चेअरमन म्हणजे शिवानंद नारायण कट्टीमणी हा व्यक्ती चेअरमन म्हणून जांबवीर हौसिंग सोसायटीमध्ये राहतोय आणि मुळात ते सभासद नाही आणि चेअरमन कुठलं होत हा आमचा प्रश्न डीडीआर ला पडला होता. आणि संबंधित त्यांची आई आ- आहे वयोवृद्ध, त्यांनी आहेत सभासद, त्यांनी असताना यांनी कसं का कारभार चालवतो? आम्ही डीडीआर ला हा प्रश्न केल्यानंतर डीडीआर म्हणतो की त्यांनी चेअरमन असलेले आम्हाला पत्र व्यवहार केलेला आहे. मग ते पत्र व्यवहार आम्ही अं, माहिती अधिकारी मागून घेतल्यानंतर ते सगळे बनवा बनवीचे आहे आणि संबंधित अधिकारीला संगनमत करून जे काय त्यांनी घेणं देणं करून त्यांनी सगळं सोसायटीचा कारभार आतापर्यंत चालवत आलेला आहे. गेल्या अठरा वीस तारखेला हेरिंग होतं, त्याच्यामध्ये त्यांना म्हणणे सादर करा म्हणून चेअरमनला डीडीआर ने सुचवला होता, त्यांनी काय म्हणणं सादर केला नाही. मग त्याच्या अगोदर अकरा तारखेला आमची सुनावणी होती, त्यावेळेस पण आम्हाला असं बोलले की अठरा तारखेला त्यांचं म्हणणं येणार आहे, तुम्ही थांबा, उपोषण करू नका. मग आमचं शेवट अठरा तारखेला आम्ही अर्ज दाखल केला की बावीस तारखेला आम्ही उपोषणला बसणार आहे. पण
आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी एकच आहे की संबंधित स्वयंघोषित चेअरमन शिवानंद नारायण कट्टीमुनी ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अं, जाग्याच्या फसवणुकीच्या संदर्भात. आणि दुसरी गोष्ट, पाठबळ दिलेले अधिकारी अं, बागल मॅडम आणि कोरे आणि काटे ह्यांच्या संगनमताने हा स्वयंघोषित चेअरमनला एवढं बळ मिळालेलं आहे.
आतापर्यंत त्यांनी किती जागेचा त्यांनी असा गैरव्यवहार केलेला आहे?
आतापर्यंत दस्ताच्या अनुसार न तर एक दस्त ते दिसतंय आणि शर्तभंग तर झालेले सात प्लॉट आहेत आणि ते कुणाच्या मदतीने झाले आता हे आम्ही शोध मोहीम चालू केलेलं आहे आणि तिथनं काय तर आम्हाला निष्पन्न झालेलं नाही.
हा. तुमच्या माध्यमातून जनतेला काय संदेश आहे, काय सांगू इच्छिता?
काय म्हणता?
तुमच्या मा- तुमच्या मतानुसार तुम्ही जनतेला काय सांगू इच्छिता?
आम्ही जनतेला आमच्या जांबवीर हौसिंग सोसायटीच्या संदर्भात आम्ही एकच आवाहन करतोय, सोलापूर शहर जिल्ह्यातला प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला की बाबा जांबवीर हौसिंग सोसायटीमध्ये असला भ्रष्ट कारभार झालेला आहे, जेणेकरून भूलथाप देऊन संगनमत करून प्लॉट खरेदी विक्री करण्यात याव नाही, जेणेकरून आता खरेदी विक्री घेतलेले लोक आहेत ते तिथे फसलेले आहेत. आता एक तर नियमानुसार की ते शासनाला पैसे भरावे लागेल, पुन्हा ते शासनाची एनओसी घेतल्यानंतर खरेदीला अथॉरिटी भेटते आणि काय जे एनओसी न घेता खरेदी विक्री केली,
म्हणजे आता यापुढे कोण व्यवहार करू नये असं तुमची मागणी आहे.
ह्या पुढे कोणी व्यवहार करू नये. मग आता जे कोण व्यवहार करून पैसे देऊन फसलेले आहे त्यांच्या पुढे लय तारंबळ उडणार आहे. खरेदी विक्री जे कोणी केलं सोसायटीचे जाग्याच्या संदर्भात त्यांच्यावर दोघांवरती पण फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, हे आमची मागणी आहे.
हा, बोला.